नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन चॅनलमध्ये विघ्नेश अँड विल्समध्ये. आता ह्यो आपला पहिला ब्लॉग आहे बघा ह्या चॅनलवरचा. आणि त्याच्यासाठी बघा तुम्हाला सांगतो मी आपल्या चॅनलमध्ये म्हणजे आपल्या भागातल्या जुन्या वस्तू म्हणजे जुने देवळं बिवळं याचा व्हिडिओ काढून ह्याची माहिती देऊन आपण आपल्या चॅनलला ब्लॉग अपलोड करणार आहे. तरी तसंच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कोणाला यूट्यूब चॅनल उघडायचं असेल तर तुम्ही हे आयडिया घेऊ शकता. पण माया आत्ता आत्ता तात्पुरतंच हे आयडिया वापरणार आहे. म्हणजे मला इंटरेस्ट आहे मोटो ब्लॉगिंगमध्ये, बट काही कारणास्तव आपल्याला ही असं म्हणजे हिस्टॉरिकल ब्लॉग बनावं लागते ते. आणि तुम्हाला सांगतो मी आत्ता 12वीत असल्यामुळे मला 12वीच्या अभ्यासामुळे मला मोटो ब्लॉगिंग करता येत नाही. तर काही दिवस आपण हिस्टॉरिकल ब्लॉग बनवणार आहे आणि त्याच्यानंतर ना बघा आपण बनवणार आहे मोटो ब्लॉगिंग. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशी विनंती आणि आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपलं ब्लॉग बघत राहा. दर दोन दिवसात आपला ब्लॉग अपलोड होईल. आणि आपल्या ब्लॉगमध्ये आपलं खास जी मदत करणार आहे ती म्हणजे आपली गाडी आहे. तसंच म्हणून आपल्या चॅनलचं नाव विघ्नेश अँड विल्स आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.